जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, आत्मनिर्भरता आणि स्वावलंबन ही तर यशाची गुरुकिल्ली आहेच. त्याबरोबर असंही म्हटलं जातं, जीथे हात फीरे तीथे लक्ष्मी वसे. म्हणजेच जिथे स्वच्छता, साफसफाई, टापटीपणा आहे तिथेच लक्ष्मीचा वास असतो आणि जिथं अस्वच्छता, टापटीपणा नाही तिथं अलक्ष्मीचा वास असतो. म्हणून नेहमी आपलं घर असो, दुकान असो, बिझनेस असो, काही असो, तिथं स्वच्छता ही नेहमी ठेवा. त्यावरूनच आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एका गावामध्ये हिरामन आणि नारायण हे दोन मित्र होते. हिरामन हा मोठा जमीनदार होता, त्याच्याकडे भरपूर जमीन होती. नारायणाकडे पोटापुरती जमीन होती, तरी सुद्धा तो खुश होता. एके दिवशी नारायण आपला मित्र हिरामन याच्या घरी गेला. घरात जाताच एवढा घरात घाणेरडा वास सुटलेला, पसारा जिकडे तिकडे पडलेला, घरात कचरा तसाच पडलेला. मग ते मित्र थोडा वेळ बसून गप्पा मारले. त्याच वेळी हिरामन बोलला की माझ्या जमिनीत काही धान्यच व्यवस्थित पिकना, असंच चालत राहिलं तर माझ्यासाठी जगणं मुश्किल होईल. त्यावेळी नारायण बोलला, तुझी जमीन एवढी असून सुद्धा तुझ्या जमिनीत एवढं कमी धान्य कसं पिकतंय? मग तू एक काम कर, उद्या माझ्या घरी ये, आपण एका ज्योतिषाकडे जाऊ आणि त्याला विचारू एवढी जमीन असून सुद्धा जमिनीत धान्य का पिकत नाही. नारायणने सांगितल्याप्रमाणे हिरामन दुसऱ्या दिवशी नारायणच्या घरी जायला निघाला. अंगणात जाताच अंगण स्वच्छ झाडून घेतलेलं होतं, सडा रांगोळी केलेली होती. ते बघून हिरामनचं मन एकदम प्रसन्न झालं. नंतर तो आत गेला. आत गेला असता त्याचं घर शेणाचंच होतं, ना घरात लादी होती ना सिमेंटच्या सिमेंटचं प्लास्टर होतं, काही नव्हतं. तरी सुद्धा ते घर स्वच्छ सुंदर होतं आणि पसारा जिथल्या तिथं ठेवलेला होता. घर एकदम नीट नेटकं होतं. ते बघून सुद्धा त्याचं मन एकदम प्रसन्न झालं. थोडा वेळ ते गप्पा मारत बसले. गप्पा झाल्यानंतर नारायण बोलला, चला आता आपण ज्योतिषाकडे जाऊ. त्यावेळी हिरामन बोलला, आता ज्योतिषाकडे जायची काही गरज नाही. माझ्या लक्षात आलं माझ्या घरात लक्ष्मी का नाही, माझ्या शेतात धान्य का पिकत नाही. तुझ्या घरी आल्यानंतर मला बरंच काही शिकायला भेटलं. मी आत्ता घरी जातो आणि माझं घर आवरायला घेतो, सगळं नीट नेटके ठेवतो, घर स्वच्छ करतो. म्हणजेच त्याच्या हे लक्षात आलं, आपल्या घरात अस्वच्छतामुळं आपल्या घरात अलक्ष्मी नांदते. त्यामुळे घरात स्वच्छता ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. स्वच्छता असेल तरच आपल्या घरात लक्ष्मी नांदू शकते.